पाठात आजचा मला बोलायला घेऊन ते कोमलते.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव कोमल मलाडे, मी वर्ग सातवी शिकते. आज मी तुम्हाला आजचा मी मला बोलद्या अंतर्गत विषय घेतला आहे मुल मुलगी मुलगा एक समान. मुलगी व मुलगा एक समान असतो. आपण फक्त आपण आपण भेदभाव करतो की मुलाला शिकलं पाहिजे, मुली शिकल्या नाही पाहिजे, मुली बाहेर फिरल्या नाही पाहिजे, मुलींना द दुसऱ्या गावी शाळेत पाठवलं नाही पाहिजे, मुलींना फक्त शाळेत गा गावात जी शाळा असेल तिथे शिकू दे द्यायचं, मुलांना बाहेर गावी पाठवायचं, मोठ्या मोठ्या शाळेमध्ये पाठवायचं, इंग्लिश स्कूलमध्ये, पण मुलींना का असं केलं नाही पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा मा मागच्या काही काळामध्ये जेव्हा सावित्रीबाई फुले यांनी जेव्हा शाळा खोलल्या तेव्हा सावित्रीबाई फुले यां हे मुलींना शिकवण्यासाठी खूप जिद्द जिद्द करत होती की मुली शिकल्या पाहिजे, पण पण त्यांना खूप विरोध होता. पण तरीही सावित्रीबाईंनी जशी मुलींना शिकवलं, पण त्यावेळेस मु मुलगी व मुलगा यामध्ये भेदभाव कर करत होते का मुला मुलंच फक्त शिकत होते. आणि आपण जिथेही पाहू तिथे फक्त मुली वर वरच्या क्षेत्रामध्ये मोठ्या मोठ्या क्षेत्रामध्ये मुली पात्र पात्र ठरत आहेत आणि आपण मुलीमध्ये भेदभाव करतो. आणि आत्तासुद्धा काही काही घरामध्ये सुद्धा मुलींमध्ये भेदभाव करतात, तर काही घरामध्ये मुलींमध्ये भेदभाव करत नाही. आणि जेव्हा मु मुली जेव्हा दुसऱ्या गावी शिकण्यास जातात तेव्हा त्यांना विरोध होतो की मुली दुसऱ्या गावी शिकू नयेत, मुली मुली वाईट असतात, असं काही विरोध होतो. तरी मुली आता जिद्दीने शिकत आहेत, कारण की त्या त्या मुली मुली जर शिकल्या तर त्यांच्या पाठ पाठीशी त्यांचे वडील उभे राहतात. आणि आता मुलांनासुद्धा मुली मागं पाडत आहेत की आता कोणत्याही आपण गेलो की तिथे जास्त मुली दिसत आहेत, तिथे मुली मुलं कमी आहेत असं दिसत आहे. कारण की मुली आता जिद्दीने शिकत आहेत. त्या त्या सर्व मी सुद्धा एक मुलगीच आहे, कारण की आमचे सर्व काही कर्तव्य फक्त सावित्रीबाई फुले यांच्याकडे होत. सावित्रीबाई फुले या हे जर मुलींना जर शिकवलं नसतं तर मुलीं ते जर मुलींना शिकवण्यास शाळेत जा जात जात नसल्या असत्या तर मुली आता इथे शिकत नसत्या. आणि मुली फ मुलींना फक्त चूल आणि मूल एवढंच असतं, पण सावित्रीबाईंनी मुलींना शिकवलं आहे आणि आता मुलीमध्ये आणि मुलांमध्ये भेदभाव केला जास्त प्रकार जास्त तर मुली व मुलामध्ये भेदभाव केला जात नाही. धन्यवाद.